मागू कसा मी अन मागू कुणा.
मी फक्त आमचे अन्नदाते आहात आणि शिंदे साहेब फक्त आमचे अन्नदाते आहेत. आम्ही गेल्या 48 तासापासून या एवढ्या पाण्याच्या ढिगामध्ये, हे बघा, ही नदी सरळ आमच्या गोरगरिबाच्या वावरात आली. त्या महिला बघा, 48 तासापासून पाणी पावसात आहेत. दादा, तहसीलदाराच्या मदतीपेक्षा पहिला हात मदतीचा तुमचा आला आणि रात्री आम्हाला एक दोन घास खायला भेटले. दादा, तुमचे उपकार कसे फेडावे हेच आम्हाला कळत नाही.
समजावू.
दादा, कसं करा, काय करा, पण आमच्या गोरगरीब आदिवासी लोकांना मदत केला.
काळजी काळजी.